ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरवडेत उजव्या कॅनॉलवरील पूल कोसळला, पर्यायी मार्ग नसल्याने शेतकऱ्यांची कुचंबणा. कागल तालुक्यातील बोरवडे येथील काळम्मावाडी उजव्या कॅनॉलवरील पूल कोसळला. दोन वर्षापासून पुलाच्या पिलरचे दगड कोसळू लागल्याने पूल धोकादायक बनला होता. याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर हा पूल कोसळला. यामुळे डोंगर भागाकडे जाणारा मार्गच बंद झाल्याने शेतकऱ्यांची कुचंबणा होणार आहे. या ठिकाणी लवकरात लवकर नवीन पूल उभारावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून पुढे येत आहे.
काळम्मावाडी उजव्या कॅनॉलवर बोरोडेजवळ शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी तीस वर्षापूर्वी पूल उभारला होता. हा पूल पाण्याच्या माऱ्यामुळे तळातून जीर्ण झाला होता. पुलाच्या पिलरला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या होत्या. याबाबत बोरवडे गावातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे वारंवार लेखी तक्रार केली होती. मात्र पाटबंधारे विभागाने याकडे दुर्लक्ष केलं होतं. रविवारी सकाळी काही शेतकरी या पुलावरून कालव्याच्या पलीकडे गेले, मात्र परत येताना पूल कालव्यात कोसळला असल्याचं दिसलं. याच दरम्यान एक शेतकरी ट्रॅक्टर घेऊन या पुलावरून येत होता. याचवेळी हा पूल कोसळला, मात्र दैव बलवत्तर म्हणून मोठी दुर्घटना टळली. या भागात परिसरातील शेतकऱ्यांची शेकडो एकर शेती कालव्याच्या पलीकडे असल्याने शेतकऱ्यांना या पुलावरूनच वाहतूक करावी लागते. कॅनॉलच्या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाच्या शेतीचं क्षेत्र आहे. त्यामुळे गळीत हंगामात या पुलावरून ऊसाची वाहतूक सुरू असते. तर शेती मशागतीसाठी हा एकमेव पूल या कालव्यावर आहे. मात्र आता तो कोसळल्याने शेताकडे कसे जायचे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. तात्काळ पाटबंधारे विभागाने या ठिकाणी नवीन पूल उभारावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. कालव्यावरील पूल पडल्याची माहिती गावात कळताच मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. पुलाचे काम आठ दिवसात झाले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.